आज परत मी थंडी स्पेशल पराठ्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. हे पराठे बनवायला अगदी सोपे आहेत आणि खायला तर खूप टेस्टी लागतात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मध्यम आकाराच्या दोन वाट्या. आणि आजचे जे पराठे बनवलेले आहेत ना ते मी बनवले आहेत डाळीपासून. तर इथं ना एक मोठी वाटी डाळ माझी रात्री उरलेली होती, जी मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती. तर आता ती डाळ घालून घ्यायची आहे पिठामध्ये. सोबतच आपण थोडीशी फ्रेश कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यात तुम्ही पालक देखील वापरू शकता. आणि सोबतच मी इथं थोडेसे जिरे टाकून घेत आहे. आणि डाळीत ऑलरेडी सर्व सर्व मसाले टाकलेले आहेत, तिखट मीठ वगैरे, त्याच्या हिशोबाने बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. तर मी इथं अर्धा चमचा जिरे टाकून घेत आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं लाल तिखट. जर तुम्हाला गरज भासत नसेल तर लाल चटणी नाही टाकली तरी चालेल. आता काही नाही, जे मसाले डाळ वगैरे पिठात टाकून घेतलेले आहे ती पिठासोबत मिक्स करायची आणि पीठ मळून घ्यायचं. तुम्हाला गरज भासली तर थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आणि मस्त जसं आपण चपात्यासाठी पीठ मळून घेतो त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झालं की लगेचच ह्याच्या पोळ्या लाटायला घ्यायच्या आहेत, तर म्हणजेच पराठे लाटायला घ्यायचे आहेत. जसं नॉर्मली आपण चपात्या लाटून घेतो त्या पद्धतीने इथं याचे पराठे लाटून घ्यायचे आहेत. लहान मोठे, जाड पातळ, त्रिकोणी, गोल तुम्हाला कसे हवे तुम्ही तुमच्या हिशोबाने पराठे करून घेऊ शकता. जोपर्यंत पराठा लाटत आहोत तोपर्यंत गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा. मस्त तव्यावर पराठा टाकायचा आणि खरपूस लाल रंगावर पराठा भाजून घ्यायचा. आणि हे पराठे शक्यतो तुपातच भाजून खा, एकच नंबर लागतात. आणि थंडीमध्ये तुपात भाजलेले पराठेची टेस्ट एकच भा एक नंबर लागते, खूप भारी लागते. आणि मुलांसाठी तर खूप हेल्दी नाश्ता होतो आणि बाकीच्या घरच्या माणसांसाठी देखील. तुमच्या घरी देखील अशी डाळ उरत असेल तर हे पराठे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.
햇살이 너무 좋았어. 그냥 모두 좋았어. 널 만나서 모든 게 다.